घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल करा इमारतीच्या बांधकामासाठी खोदलेल्या खड्ड्यात पडून आठ वर्षाच्या मुलाचा जा मृत्यू झाल्याची घटना कोपरखेरण्यात घडली सेक्टर पाच येथील महापालिका शाळेलगत बुधवारी संध्याकाळी हा प्रकार घडला या घटनेमुळे नागरिकांनी घटनास्थळी जमून संताप व्यक्त केला तर दुर्घटनेला कारणीभूत ठरलेल्यांवर गुन्हा दाखल करण्याची मागणी नागरिकांकडून होत आहे काय प्रकार घडला इथं ता बांधकाम चालू आहे इथं एवढा मोठा खड्डा डोक्या एवढा उंच त्याच्यामध्ये पूर्ण पाणी आहे आमच्या पड़ येतात त्यांच्या आई बाबा कामाला जातात तिथं वाचने नाही ना तिथं गेट लावलेला नाही ना काय नाही त्याला किती वेळा सांगलं पण ती लोक ऐकू शकत नाही आज दोन इथं पब्लिक खात्री पोलिसवाला नाही ना आला ना की बिल्डर नाही आला आज आमचा एक मुलगा तिथं गमला दुसरा गमल, आमचं एवढंच म्हणणं की ना काम बंद करावं नाही तर तिथं गेट लावून घे आमच्या मुलाची भरपाई करून त्या लोकांना देव बंद करणार माझं नाव भाई शिंदे आहे छोटे छोटे हमारे झोपड़पट्टी के बच्चे है एक बच्चा नहीं है एक बच्चे का जान नहीं गया यहाँ पे और भी लोग का जाएगा एक बच्चे का नहीं गया यहाँ पे इससे पहले भी छह दिन पहले भी है ना मेरी ननन ने यहाँ पे के झगड़ा की थी यहाँ पे गेट लगाओ वॉचमैन को लगाओ ना यहाँ पे गेट है ना वॉचमैन है ना कोई और आदमी भी नहीं है चलो उन्होंने देखा करके उन्होंने बाहर निकाला पता नहीं वो कितने घंटे तक अंदर पड़ा होता छोटा मोटा खड्डा है क्या वो कितना बड़ा खड्डा है वीडियो है सबूत है इतना बड़े

वो मेरी ननन है ना यहाँ पे खड़के बोली भी छोटे छोटे बच्चे लोग जा रहे थे ना उसने बोली भी यहाँ पे गेट लगाओ करके या फिर को रखो अभी वो यहाँ पे मौजूद नहीं है क्योंकि वो तलोजा में रहती है बच्चा गिरा वो कितने साल का था? नौ साल का था हाँ इनके बराबर का बच्चा है इनके साथ ही खेलता था इनके साथ ही खेलता था और एक लौता बच्चा है उनका मैं नागरिक त्या ठिकाणी सिक्युरिटी पाहिजे सेफ्टी पाहिजे परंतु इथं त्यांनी सिक्युरिटी ठेवला नाही सेफ्टी काय नाही खड्डा खोदलेला आहे शाळा बाजूला आहे महानगरपालिकेची शाळा बाजूला आहे मुलं इथं खेळत आहेत परंतु बिल्डरानं कुठलीही रहिवाशाची बात केली ऐकली नाही ना म्हणणं ऐकलं नाही काय नाही आणि हा शिष्टायचीपणा आज एवढा मुलावर खूप त्या ठिकाणी उद्भवलेला आहे आणि समोर त्या ठिकाणी मुलगा काढलेला मृत्यू घोषित आहे हॉस्पिटलला आहे नऊ वर्षाचा मुल हा मुलगा आहे परंतु या नागरिकांच्या वतीने ह्या नागरिकांचं हे सगळ्यांचं म्हणणं आहे की अशा खरोखर ही एक हत्याच आहे त्याने जर तिथं शेफ्टी बाळगली असती तर आज ही हा मृत्यू मुलाचा झाला नसता म्हणून मी नागरिकांतर्फे पोलीस स्टेशनला विनंती करेन की त्याच्यावर एफार हा नोंद झाला पाहिजे आणि मर्डरचा त्या ठिकाणी गुन्हा दाखल झाला पाहिजे तक्रार करूनही बिल्डरने सेफ्टी केलेलं नाही असं नागरिकांचं मत आहे होय खरं काही माहिती असूनही दखल घेतली जात नाही म्हणजे जाणून बुजून गुन्हा घडला असं लोकांचा मत असू शकतं आता कोणी बिल्डर अजून आम्हालाही माहीत नाही परंतु तो नागरिकांशी जसा वागला ते आता या नागरिकांच्या रोषामधून दिसून येत आहे की त्यांनी त्या ठिकाणी जी शेफ्टी पाहिजे होती ती सेफ्टी कुठली या ठिकाणी ठेवल्या ठेवल्या नमुळं त्या ठिकाणी हा अपघात ही दुर्घटना या ठिकाणी घडलेली